महानगरपालिका निवडणुकीसाठी महायुतीने रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाला सहा जागा सोडाव्यात, ॲडव्होकेट ब्रह्मानंद चव्हाण यांचा भाजपकडे प्रस्ताव. जालना महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी महायुतीतील मित्रपक्ष असलेल्या Republican party of India Athawale गट यांना सहा जागा सोडाव्यात, असा प्रस्ताव रिपाईतर्फे भाजपकडे सादर करण्यात आला. शुक्रवार दिनांक 26 डिसेंबर 2025 रोजी दुपारी 2 वाजता पत्रकार परिषदेत रिपाईचे महाराष्ट्र प्रदेश संघटन सचिव ॲडव्होकेट ब्रह्मानंद चव्हाण यांनी माहिती दिली. या संदर्भात माहिती देताना ॲडव्होकेट ब्रह्मानंद चव्हाण यांनी सांगितले की, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया हा महायुतीचा घटक पक्ष आहे. जालना महापालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी महायुतीच्या नेते मंडळींनी रिपाईला सहा जागा सोडाव्यात, अशी अधिकृत मागणी त्यांच्या अध्यक्षतेखाली नुकत्याच झालेल्या बैठकीत करण्यात आली. या बैठकीस युवक आघाडीचे प्रदेश उपाध्यक्ष ॲडव्होकेट सिद्धार्थ चव्हाण, प्राध्यापक डॉक्टर स्मिता चव्हाण, मधुकर बोबडे, महेंद्र रत्न पारखे, स्वप्नील गायकवाड, अनिल खिल्लारे, विजय खरात, लहू उगडे आदी उपस्थित होते. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियातर्फे अनुसूचित जातीसाठी राखीव असलेल्या प्रभाग क्रमांक 1, 12, 14, 15 आणि 16 तसेच खुल्या प्रवर्गातील प्रभाग क्रमांक 9 मधील एक जागा अशा एकूण सहा जागांची मागणी करण्यात आली आहे. याबाबत पक्षाच्या शिष्टमंडळाने भाजपचे महाराष्ट्र निवडणूक प्रमुख चंद्रशेखर बावनकुळे, भाजपचे नेते आणि माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे, भाजपचे नेते माजी आमदार कैलास गोरंट्याल तसेच शिवसेना नेते आमदार अर्जुन खोतकर यांची भेट घेऊन मागणी मांडण्यात आली आहे. ॲडव्होकेट चव्हाण यांनी पुढे सांगितले की, रिपाईंनी मागणी केलेल्या प्रभागांमध्ये पक्षाचे संघटनात्मक काम भक्कम असून मतदारांशी थेट संपर्क मजबूत आहे. त्यामुळे महायुतीने मित्रपक्ष म्हणून रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाला या सहा जागा सोडाव्यात. त्या जागा निश्चितपणे निवडून येतील, असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला.
जालना महापालिकेच्या निवडणुकीमध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया नेते रामदास आठवले यांच्या नेतृत्वाखालील पक्ष आमचा हा बीजेपीच्या शिवसेनेच्या सोबत असलेला घटक पक्ष आहे. आम्ही अलायन्स पार्टीमधले एक घटक पक्ष म्हणून आहोत आणि ही निवडणूक युतीची एकत्रित शिवसेना, राष्ट्रवादी आणि बीजेपी यांच्यासोबत रिपब्लिकन पक्ष लढणारा आहे. आणि आम्हाला या निवडणूक महापालिकेच्या निवडणुकीमध्ये सहा जागा, सहा प्रभागामधून उमेदवारी द्यावी म्हणून आम्ही प्रस्ताव दिलेला आहे. हा प्रस्ताव आदरणीय माजी मंत्री रावसाहेब पाटील दानवे यांच्याकडे काल मी दिला आहे. या अगोदर माजी आपले आमदार आदरणीय अर्जुन खोतकर यांच्याकडे सुद्धा दिला आहे. राष्ट्रवादीचे माजी आमदार अरविंद चव्हाण यांच्याकडे सुद्धा दिला आहे, भास्कर दानवे आहे यांच्याकडं आणि या महापालिकेचे सर्वसर्व असलेले आदरणीय माजी आमदार कैलास गोरंट्याल यांना सुद्धा आम्ही हा सहा जागा रिपब्लिकन पक्षाला द्यायच्यासाठी प्रस्ताव दिलेला आहे. या प्रस्ताव काल दिल्यानंतर आदरणीय रावसाहेब दानवे पाटलांनी माझा आमचा प्रस्ताव घेतला. मी स्वतः होतो, मला बोलवलं. पत्रकार परिषदेमध्ये सुद्धा चर्चा केली की रिपब्लिकन पक्ष ॲडव्होकेट ब्रह्मानंद चव्हाण आमच्या सोबत आहेत हे सुद्धा त्यांनी म्हटलं आणि आम्हाला चांगल्या जागा तुम्हाला प्रतिनिधित्व देऊ या स्वरूपाची काल चर्चा झाली, वार्डवाईज चर्चा झाली. रिपब्लिकन पक्षाची मागणी अशी आहे की आम्हाला 6 जागा आम्ही तुम्हाला मागणी केल्यात. या सर्व जागा ह्या याच्यामधल्या 5 जागा ह्या राखीव SC राखीवसाठी आहेत. त्यामध्ये प्रभाग क्रमांक 1 मधली SCची जागा रिपब्लिकन पक्षासाठी आम्ही मागितलेली आहे. त्याच्यानंतर आम्ही याच्या आता वार्ड क्रमांक 12 ही सुद्धा SC आहे आणि 15 ही सुद्धा SC महिलांची महिला राखीव आहे. 16 सुद्धा राखीवच आहे आणि वार्ड क्रमांक 9 हा ओपन आहे आणि आमच्याकडे ओपनचे उमेदवार चांगला आहे. 14चा सुद्धा उमेदवार आहे. असं 6 जागा आम्ही मागितल्यात. SC मधल्या आम्हाला आम्ही मागणी केलेल्यापैकी रावसाहेब दानवे पाटलाच्या सोबत चर्चा केल्याप्रमाणे त्यांनी आम्हाला SCच्या मागितलेल्या जागेमध्ये सकारात्मक चर्चा केली आणि काल म्हटलेत की आमचं आपल्या सगळ्याची एकदा चर्चा होईल, त्यामध्ये तुम्हाला आम्ही प्रतिनिधित्व देऊ. या महापालिकेमध्ये रिपब्लिकन पक्षाला प्रतिनिधित्व मिळेल आणि आम्ही देऊ असं काल रावसाहेब दानवे साहेबांनी बोललेत आणि चांगली आमची चर्चा झाली. युतीमध्ये चर्चा करत असताना 6 पैकी 1-2 जागा कमी जास्त झाले तर 3-4 3 पक्ष 4 एकत्र आहोत आम्ही. काही जागेवर आम्हाला तडजोड करावं लागेल, तरी 3-4 जागा आम्हाला आग्रहानं आम्हाला मिळाल्या पाहिजे, ही आमची पक्षाची भूमिका राहील. आणि युतीमध्ये आमच्या ह्या तिन्ही चार जागा निवडून येतील, कारण आमचं चांगलं काम आहे. रिपब्लिकन पक्षाचं सर्व कार्यकर्त्याचं काम याच वार्डामध्ये आमचं प्रामुख्यानं काम आहे आणि दाट शक्यता आहे की मित्रपक्ष आम्हाला मदत करतील. BJP आणि शिवसेना, खोतकर आणि दानवे साहेब, अरविंद चव्हाण साहेब, कैलास गोरंट्यालचं प्रामुख्यानं अगोदरचंही काम आमच्या रिपब्लिकन पक्षाला मदत करायचं होतं, आताही आहे. युतीमध्ये ते असल्यामुळे आम्हाला दाट शक्यता आहे की आम्हाला प्रतिनिधित्व मिळेल आणि हे आम्हाला देतील असं रिपब्लिकन पक्षाच्या कालच्या आम्ही झालेल्या चर्चेमध्ये काल मला माझं 100% मत झाले. रावसाहेब दानवे पाटील साहेबांनी चांगल्या प्रकारे तुम्हाला मदत करू, मदतही करू आणि जागा सोडू असं म्हटले. नाही, प्रश्न मुळामध्ये आम्ही कोणाच्या सोबत राहण्याचा हा विषय येतच नाही, कारण रिपब्लिकन पक्षाचे रामदास आठवले हे बीजेपीच्या मूळ कोट्यामधले आमचे मंत्री आहेत आणि बीजेपीच्या सोबत आम्ही आहोत. आणि मग आम्ही जसे जसे मित्रपक्ष आहोत तसे शिवसेना, राष्ट्रवादी हे सुद्धा त्यांचे मित्रपक्ष, पण फादर बॉडी सारखं जे मेन आहे बीजेपी पक्ष आहे, बीजेपीच्या सोबत आम्ही आहोत आणि आम्ही त्यांच्यासोबतच राहणार आहोत. ती नाही झाली तरी आमची युती बीजेपीच्या सोबत राहणार आहे आणि आम्ही बीजेपीच्या सोबत लढू.